नमो बुद्धाय, जय भीम.
ठीक आहे, ठीक आहे.
आताच आपण या ठिकाणी डी एम आचार्य सरांशी बोललो होतो, परंतु तेहीच तेवढ्या महत्वाच्या पदावरती असलेले आपल्यासोबत आहेत म्हणजे प्रदीप कांबळे सर, चैत्यभूमी व्यवस्थापक. आणि चैत्यभूमी म्हटल्यानंतर एक खरंच मोठं चॅलेंज असतं सहा डिसेंबर साठी म्हणा किंवा चौदा एप्रिल साठी. तर ह्यावेळी सहा डिसेंबरच्या अनुषंगाने चैत्यभूमी व्यवस्थापक म्हणून कांबळे सरांनी आज काय या ठिकाणी मोठं चॅलेंज ते कशा पद्धतीने हातात घेतात, आपण त्यांच्याशी संवाद करूया. जय भीम सर, आपलं Prakashparva News चॅनल मध्ये स्वागत आहे सर.
जय भीम.
अं, प्रत्येक वर्षी खूप अनुयायी वाढत असतात आणि बाबासाहेबांना मानवंदनासाठी येत असतात. जे जे व्यक्ती आहेत, ज्यांना ज्यांना बाबासाहेब समजतं ते इतरही समाजाच्या व्यक्तीला या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येतात. तर त्याबद्दल सर काय नियोजन आहे?
ऍक्च्युली आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार संपूर्ण व्यवस्थापन भीमरावसाहेब आंबेडकर बघत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं निर्माण झाल्याच्यानंतर भैयासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण व्यवस्था बघितली होती. गेल्या पाच वर्षापासून, अं, गेल्या अनेक वर्षापासून बा-, भैयासाहेब आंबेडकरांच्या नंतर आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर ही सगळी व्यवस्था बघत होत्या. परंतु तब्येत आहे, त्यांचं वय आहे, याला अनुसरून आज बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमरावसाहेब आंबेडकर ही संपूर्ण व्यवस्था बघत आहेत. येणाऱ्या अनुयायांसाठी एक चांगली व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक समता सैनिक दलाची संपूर्ण व्यवस्था, एक अकरा हजार सैनिक या व्यवस्थेमध्ये पोलिसांबरोबर तैनात करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर स्वयंसेवक आणि पदाधिकाऱ्यांची जी टीम आहे ते जवळ तीन हजार पाचशे लोकांची या ठिकाणी तैनात आहे. येणाऱ्या अनुयायाला सगळ्या सेवा सुविधा मिळाव्या त्याच्यासाठी महाराष्ट्र शासन, महानगरपालिका, बी एम सी असेल, त्याच्यानंतर विशेष करून जिल्हाधिकारी आहे, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य आहे, आणखीन जे व्यवस्थापन आहे यांच्यावर अनेक आमच्या मीटिंग झालेल्या आहेत. तर आम्ही फक्त मीटिंग करणारे लोक नाही आहेत, तर मैदानावरती उतरून काम करणारे लोक आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला जे समता संघ निर्माण केलं, विषमता नष्ट करून समता प्रतिष्ठापना करण्याचं जे बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आम्हाला जे अनुयायांना एक मोठा संदेश दिला आहे, त्या संदेशाला अनुसरून या ठिकाणी संपूर्ण येणारा जो अनुयायी आहे त्या अनुयायाला चांगल्या प्रकारे अभिवादन करण्यासाठी लोकांना रांगेची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था आहे, ही सगळी व्यवस्था देखील भारतीय बौद्ध महासभेने केलेली आहे. येणाऱ्या अनुयायाला वाटलं पाहिजे की आम्ही बाबासाहेब आंबेडकर अभिवादन तर केलंच, पण जाताना आमच्या लोकांचं एक कौतुक करेन की डोक्यावरती त्यांच्या नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचे अनेक ग्रंथ असतात. हे आमच्यासाठी सगळ्यात मोठं योगदान आहे आणि आमचा वर्ग वाचक झाला आहे. दुसरी गोष्ट की मी व्ही आय पी बरोबर जे येणारा जो अनुयायी आहे त्यांना विनंती करेन की बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावरती घेऊन नाचू नका आणि येऊ नका, तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यामध्ये घेऊन या. आणि ज्या महापुरुषांच्यामुळे आज मी जगतो आहे, खातो आहे, राहतो आहे, पितो आहे पाणी, किंवा माझं सगळं जीवन आहे, हे सर बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी असेल तर आम्ही व्ही आय पी न बनता आपण अनुयायी बनून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला यावं. ते सर्व अनुयायांना मी हात जोडून चैतन्यता व्यवस्थापक या नात्याने भीमराव आंबेडकरांच्या एक संदेश देईन की बाबा सगळ्या अनुयायांनी व्ही आय पी न बनता व्ही आय पी रांगेतून न येता रांगेमध्ये या, हे खरं श्रद्धांजली बाबासाहेब आंबेडकरांना अर्पित केल्याचं आपल्या जीवनामध्ये पुण्यक्रम झाल्याचं एक एक मोठं आपल्यासाठी एक मोठं जीवनाची शैली निर्माण होईल.
धन्यवाद सर. हे होते आपल्यासोबत आदरणीय प्रदीप कांबळे सर, जे चैत्यभूमी व्यवस्थापकचे सर्व व्यवस्था बघत असतात. आणि खरंच या ठिकाणी सरांच्या माध्यमातून आपल्याला एक मेसेज पण चांगला दिलेला आहे की खरंच महत्वाचा विषय होता की उद्याला शपथविधी सुद्धा होत आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसां कर्मचाऱ्यांना कोणतेही अभाव होताना कामा नये म्हणून अकरा हजार समता सैनिक दलाचा या पूर्ण मोठा थवा अक्षरशः बाबासाहेबांना एक प्रकारची ती मानवंदनाच आहे जी सेवा देत आहे. तीन तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत यांची सेवा आहे. कॅमेरामॅन सुनील शेलारसह सिद्धेश जाधव, चैत्यभूमी दादर.
Thank you.
पंधरा विभागामध्ये समता सैनिक दलाचं नियोजन केलेलं आहे. जवळजवळ आता आम्ही अकरा हजार सैनिकाची नियुक्ती केलेली आहे, त्याच्यापेक्षा पण जास्त येऊ शकतील. तर हे जे वॉर्ड वाईज जे विभाग वाईज जे आहे ते विभाग वाईज आम्ही सैनिकाची सुद्धा म्हणजे बांधणी केलेली आहे. जसं की ड्युटी ऑफिस ते आहे, हे चैत्यभूमी परिसर आहे, या परिसरामध्ये स्तंभ आहे किंवा इकडचा पाठीमागचा गेट आहे, चौपाटीचा गेट आहे, या सर्वावर आम्ही चोख अशी व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सैनिकाला पण असं मार्गदर्शन केलेलं आहे, येणारा अनुयायी आहे तो बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी येत आहे, तर त्यांच्याशी सौजन्याने आणि शांतपणाने म्हणजे डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि तोंडामध्ये साखर ठेवून त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि त्याप्रमाणे जर आपण असं केलं तर जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आणि चोख अशी व्यवस्था चालू शकते.
सर, देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये युगंधर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ख्याती आहे आणि त्यांचा महापरिनिर्वाण दिन म्हटल्यानंतर मुंबई प्रशासन, महाराष्ट्र पोलीस दल आणि मुंबई महानगरपालिका यांचंही या ठिकाणी योगदान असतं. परंतु भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यांचं उल्लेखनीय कामगिरी आणि शिस्तबद्ध काम त्याबद्दल हेही दोन्ही दलाचे प्रशंसा करत असतात. तर सर, त्याबद्दल आपण काय म्हणू?
हा सर, आताच मुंबईचे मला वाटतं आले होते गावडे साहेब आले होते, त्याचबरोबर मुरकुटे साहेब आले होते, त्यांनी सुद्धा समता सैनिक दलाची प्रशंसा केली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही पण ग्राउंडवर काम करतात आणि आम्ही पण ग्राउंडवर, परंतु तुमचं खरोखरच कौतुक करावं लागेल याच्यासाठी की तुम्ही स्वतःचे कपडे सुद्धा स्वतः म्हणजे असे सगळ्या जी असेसरीज आहे त्या आपल्या सगळ्या पैशामधून किंवा स्वतःच्या खर्चामधून, आणि एवढं अनमोल कर म्हणजे आम्ही बारा बारा तासाच्या ड्युट्या लावल्या, सकाळी आठ ते संध्याकाळी आठ, संध्याकाळी आठ ते सकाळी आठ, तर बारा तास तुम्ही कसे कुठे राहता कुठे खाता काय करता कशाच बाबतीत हे करा. आणि दोन्ही पोलीस प्रशासन असेल, म्युनिसिपालिटी असेल, म्युनिसिपालिटीनं पण आम्हाला ज्या ज्या वेळेस सैनिकाची मागणी केलेली आहे ते ते आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर Dadar police station, Dadar railway station त्यांचे सुद्धा महामार्ग पोलीस स्टेशन यांनी पण आम्हाला समता सैनिक दलाच्या सैनिकाची मागणी केलेली आहे, ते पण आम्ही पुरवणार आहोत. मागच्या वर्षी पण त्यांना आम्ही सैनिक पुरवले होते. अशा प्रकारे हा.
सर, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असेल की ज्या वेळेस पाच डिसेंबर रोजी रात्री बारा वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली जाते आणि त्या ठिकाणी समता सैनिक दलाचा बँड पथक मोठ्या अभिमानाने त्या ठिकाणी आपल्या युगंधरास एक मानवंदना देतो, तो एक क्षण कसा असतो?
हा. हा. महानंद हो.
कारण की तुम्ही त्या ठिकाणी महत्वाचे प्रमुख असाल.
तो बरोबर सर. हा, आता माझ्या अंगाला म्हणजे असं वाटतं एवढी स्फूर्ती आलेली आहे की खरोखर एक आल्हाददायक क्षण असतो. आणि दुसरं सर म्हणजे.